नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. होळी, रंगांचा आणि आनंदाचा सण. होळी हा भारतीय संस्कृतीतील एक प्रमुख आणि आनंदाचा सण आहे. हा सण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने होळी साजरी केली जाते. या सणाचे दोन प्रमुख भाग असतात, होळी दहन आणि धुलिवंदन. होळीचा पौराणिक संदर्भ. होळीच्या सणामागे अनेक पौराणिक कथांची सांगड घालण्यात येते. त्यातील सर्वात प्रसिद्ध कथा आहे भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकशिपू यांची. हिरण्यकशिपू हा एक अहंकारी राजा होता. त्याला स्वतःला देव मानायचे होते, पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता. हिरण्यकशिपूने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण तो प्रत्येक वेळी वाचला. शेवटी त्याने आपल्या बहीण होलिका हिला मदतीसाठी बोलावले. होलिका हिला वरदान होते की ती अग्नीत जळणार नाही. ती प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसली, पण भगवान विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि होलिका भस्मसात झाली. त्याच दिवसापासून होळी दहनाचा प्रथा सुरू झाला, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानला जातो. होळी साजरी करण्याची पद्धत. एक. होळी दहन. होळीच्या पहिल्या दिवशी सायंकाळी मोठी होळी पेटवली जाते. लोक लाकडे, गवत, वाळलेली पाने एकत्र करून होळी तयार करतात आणि त्याभोवती प्रदक्षिणा घालतात. यावेळी लोक आपल्या मनातील नकारात्मकता, वाईट विचार आणि भूतकाळातील कटुता यांना अग्नीत अर्पण करतात. दोन. धुलिवंदन रंगपंचमी. होळीच्या दुसऱ्या दिवशी रंग खेळण्याची परंपरा आहे. या दिवशी लोक एकमेकांना गुलाल, अबीर आणि पाणी रंग लावून आनंद व्यक्त करतात. मित्र परिवार एकत्र येतात, पारंपरिक गाणी गातात, नाचतात आणि जल्लोष करतात. होळीचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. एक. सामाजिक ऐक्य. होळी सणामुळे समाजातील सर्व स्तरांतील लोक एकत्र येतात आणि आनंद साजरा करतात. दोन. नवीन सुरुवात. हा सण वाईट विचार, मनातील कटुता यांना दूर करून नवीन सकारात्मकतेची सुरुवात करण्यास प्रवृत्त करतो. तीन. कृषी महत्त्व. होळी हा रबी पिकांच्या कापणीच्या आनंदाशी जोडलेला सण आहे. शेतकरी नवीन पिकांचे स्वागत करण्यासाठी हा सण उत्साहाने साजरा करतात. चार. नैसर्गिक रंगांचा उपयोग. पूर्वी होळीत हळद, पालक, बीट यांसारख्या नैसर्गिक पदार्थांपासून रंग तयार केले जायचे, जे त्वचेसाठी सुरक्षित असत. आजही लोक पर्यावरणपूरक रंग वापरण्याचा संदेश देतात. होळीशी संबंधित लोकपरंपरा आणि गाणी. होळीच्या काळात विविध गाणी आणि लोककला सादर केल्या जातात. विशेषतः उत्तर भारतात फाग गीते आणि होरी गाण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात अस्सल मराठी धुलिवंदन गाजते, तर ब्रजमध्ये कृष्ण राधेच्या लठ्ठमार होळी प्रसिद्ध आहे. निष्कर्ष. होळी हा केवळ एक सण नाही, तर तो आनंद, प्रेम, रंग आणि नवी सुरुवात यांचे प्रतीक आहे. हा सण माणसाने आपल्या मनातील नकारात्मकता जाळून सकारात्मकता स्वीकारावी असे शिकवतो. भारतीय संस्कृतीतील हा एक अत्यंत उत्साही सण असून सर्व वयोगटातील लोक त्याचा आनंद घेतात.
कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.